सर्वप्रथम साहेबांनी जो बॅनर लावला आहे झाले इलेक्शन जपा इलेक्शन त्या बाबतीत मी कदम साहेबांचं खरोखर हार्दिक अभिनंदन कराल आज त्यांनी नेहमी चंदनवाडीमध्ये असेच मेसेज दिलेले आहेत मी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे म्हणजे राजे विचार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे मी तरी पण त्यांनी कधी त्या गोष्टीचा मनात राग कधीच धरला नाही आहे नेहमी त्या आम्हाला अजून जवळ घेतलं त्यांनी कुठल्याही पक्षाचा असो आणि मेन म्हणजे कदम साहेबांनी इथले जेवढे उत्तर भारतीय आहेत त्यांना नेहमी जवळ केलं त्यांना पकडून चालले नेहमी त्यांनी दोषी जपलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं खरो हार्दिक अभिनंदन करणार गेले महिनाभर आम्ही सगळे मित्र जेव्हा या लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक जाहीर झाली देशाची त्यातला महाराष्ट्रातला पाचवा टप्पा आपल्या ठाण्या आणि नवी मुंबई ते तेरा मतदारसंघ बाकी होते आणि आज तो पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे हा पाचवा टप्पा सुरू म्हणजे आचारसंहिता लागल्यापासून आम्ही आमचे वेगवेगळे राजकीय पक्ष मित्र एकमेकांना भेटत नव्हतो हो जो तो आपापल्या आप पक्षाच्या आपापल्या आप पदाच्या त्या न्याय न्याय देऊन तो त्यांचा प्रचार करत होता पण आम्ही सगळ्यात एक एक विषय ठरवला हो की ह्यापुढे आपण एकमेकांशी वाद वाद तर आमचा आपसात कोणाला नव्हताच पण निवडणूक संपली जसं सहा वाजता मतदान संपेल तसं आपलं राजकीय ही मैत्री बाजू वाटून आपली खरी मैत्री चालू करूया जी महिनाभर आपण एकमेकांना भेटलो नाही पुन्हा एकदा भेटूया भेटू आणि हे मैत्रीच नवा मेसेज हा मेसेज पुन्हा ठाणे जिल्ह्यालाच देण्यात यावा पुन्हा महाराष्ट्राला देण्यात यावं की बाबा राजकारणाची मैत्रीपेक्षा आपली मैत्री खूप आपली जपणं गरजेचं आहे राजकीय मैत्री आपल्या टिकवायची नाही आपल्याला आपली मैत्री जपतोय जी लहानापासून आपण एकत्र सुरुवात केलेली आहे ती आपण स्वतः मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे इथे उभाटावाले आहेत इथे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत पण चंदनवाडीमध्ये आम्ही एक नवीन पायंडा या मतदानापासून पाडलेला आहे की चंदनवाडीमध्ये कुठलीही निवडणूक जाहीर झाली की लोकसभा असो विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य स्वराज्यसभा निवडणुका असो आम्ही आमच्याशी आमच्या मैत्रीशी कोणतेही कटुता न आणता कोणताही मतभेद न ठेवता आपापल्या परीने कामं करणार आणि निवडणूक संपली की आम्ही आमची मैत्री पुन्हा जपणार